नंदुरबार जिल्ह्यातील प्रतिपंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या रांजणी गावात विठ्ठल मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी. सकाळपासूनच विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांची भली मोठी रांग. जिल्ह्यातील लाखो भाविकांनी घेतलंय विठुरायाचं दर्शन. आषाढी एकादशी निमित्त होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता मंदिर समिती यांच्या वतीनं अधिक स्वयंसेवक नेमून आरोग्य व्यवस्था, प्रसादालय, पार्किंग व्यवस्था, भाविकांना सोयी सुविधा देण्यात आली होती. इथे आल्यानंतर साक्षात पांडुरंग भेटल्याचा साक्षात्कार होतो, अशी प्रतिक्रिया इथे आलेल्या भाविकांनी दिली आहे. प्रतिपंढरपूर म्हणून समजले जाणारे रांजणी गावामध्ये हे विठ्ठलाचं मंदिर म्हणजेच पंढरपूर आहे, असंही भाविक म्हणाले. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष मंगाजी कापसे आणि रांजणी गावचे सरपंच अजय ठाकरे यांनी प्रशासनाकडे प्रतिपंढरपूर म्हणून आख्यादी असलेले रांजणी गावाला तीर्थक्षेत्र क दर्जावरून ब दर्जा देण्यात यावी, अशी ही मागणी केली आहे. Bedhadak Mi Marathi न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार.
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. 1995ला या भव्य असं जे मंदिर दिसतंय त्याची आम्ही स्थापना केली. तर ही स्थापना करताना आमच्या गावकऱ्यांनी अतिशय श्रम भक्तीने जास्तीत जास्त पैसे वाचवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला जेव्हा या मंदिराची जी बजेट होता तो 8 लाखाचा होता आणि 8 लाखामध्ये मंदिर कसं बांधलं जाईल, इंजिनियर पण सगळे प्रश्न विचारायचे की कसं काय तुम्ही मंदिर बांधाल. तर त्याच्यामध्ये आम्ही श्रम भक्तीच्या माध्यमातून जे खड्डे खणणं, नंतर विटा देणं, रेती देणं, ह्या ज्या गोष्टी ह्या सगळ्या आमच्या भाविकांनी, आमच्या गावकऱ्यांनी ते मेहनतीने केलं आणि जेवढी जास्तीत जास्त पैसा वाचवण्याचा प्रयत्न होईल तेवढा त्यांनी केला. आणि हे मंदिर जेव्हा स्थापन झालं तेव्हा आम्ही आषाढी कार्तिकीचा जो कार्यक्रम होता, आम्ही एखाद्या घरात, एखाद्या कुठंतरी छोटंसं एक मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर, त्या मंदिरात आम्ही तो कार्यक्रम करत असायचो. परंतु 95 पासून जेव्हा हे भव्य दिव्य असं मंदिर बनलं तर या मंदिरात आम्ही हा आषाढी कार्तिकीचा कार्यक्रम आहे त्याची. आणि ह्या गावात जे दर्शनाला येतात ते नंदुरबार जिल्हा किंवा धुळे जिल्ह्यात नाही तर मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या सर्व राज्यांतून या मंदिराच्या दर्शनासाठी, भगवंताच्या दर्शनाला भाविक असंख्य मोठ्या संख्येने येत असतात आणि त्यांच्यासाठी आम्ही फराळाची व्यवस्था करत असतो. फराळाच्या रूपात आम्ही त्यांना भगर, साबुदाणे किंवा चहा असं आम्ही त्यांची व्यवस्था करत असतो. आणि या मंदिरात असंख्य भाविकांचा जो ओघ आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. सुरुवातीला 5 ते 10 हजार भाविक येत असायचे, आता कमीत कमी 50 ते 60 हजार भाविक या मंदिरात दर्शनाला येतात. आणि आम्हाला ग्रामपंचायतीचे अतिशय अमोल असं सहकार्य लाभलेलं आहे आमचे. आणि तुम्ही पाहत आहात हा जो भक्तीचा जो सागर आलेला आहे तर हा कमीत कमी 7 ते 8 वाजेपर्यंत हा भक्तीचा सागर कमी होणार नाही. आणि या सर्वांसाठी आम्ही एकालाही परत जाऊ तर ते बिना त्यांना फराळ दिल्याशिवाय. असं हे आमचं मंदिर आहे. तर या मंदिरात विठ्ठल रुक्माईची जी स्थापना झालेली ती आम्ही कृष्णानंद स्वामी म्हणून होते, जे 1978ला त्यांनी हनुमंतरायाचं मंदिर स्थापन केलं आणि त्यांच्या कल्पनेतून आणि त्यांच्या शुभ हस्ते या मंदिराचं जे कलश स्थापन आहे ते त्यांनी केली होती. आणि ते सिद्ध पुरुष होते, ते 110 वर्ष जीवन जगले होते. इतकं दीर्घायुष्य त्यांनी प्राप्त केलं. असा हा आमच्या रांजणीच्या विठ्ठल रुक्माई मंदिराचा महिमा आहे. जय हरी विठ्ठल, जय हरी.
आमचे रांजणी गाव हे प्रतिपंढरपूर म्हणून जिल्ह्यात लाखो भक्त येतात दर्शनाला. आज हे प्रतिपंढरपूर म्हणून नावाने ओळखले जातात. शासनाने क दर्जातून आता ब दर्जा देण्यात यावं असं आम्ही विनंती करतो.